अ, दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कोळगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामसेवक यांना अ, त्या कोळगिरी गावच्या सरपंच, त्यांचा मुलगा आणि नात जावई अ, ग्रामपंचायतीच्या कामामध्ये हस्तक्षेप करतात. वास्तविकता शासकीय नियमाप्रमाणे अ, कोणताही पदाधिकारी असल, त्यांचा नातेवाईक यांनी अ, कोणत्याही कामकाजामध्ये हस्तक्षेप करायचा असं शासकीय जी आर जी आर आहे. असं जी आर असताना देखील कोळगिरी, तालुका जत येथील आमचे ग्रामसेवक अ, दत्ता साळे यांना, आमच्या चळवळीतले धडाडीचे नेते आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं समाजाचं अ, काम चांगल्या पद्धतीने कर- करतात. ते दलित चळवळीमध्ये आहेत, आमचे खास मित्र आहेत. अ, त्यांच्यावर तेवीस तारखेला ग्रामपंचायतमध्ये अ, ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचा मुलगा आणि त्यांचा नात जावई यांनी अवाच्य भाषेत शिवेगाळ दिलेली आहे. त्याचा आम्ही जत पंचायत समिती कर्मचारी यांच्या वतीने अ, ग्रामसेवक युनियनला जाहीर पाठिंबा देतोय. जर त्या अ, अ, ग्राम पंचायतीच्या सरपंचाच्या नातेवाईकेला जर त्यांना अटक नाही केली तर आमचं पहिलं आंदोलन हे अ, उद्यापासून लेखणी बंद आहे. जर त्यावर कारवाई नाही झाली तर हे आंदोलन, ह्या आंदोलनाचं लोण पूर्ण जिल्ह्याभर होईल. याची सगळी जबाबदारी प्रशासनाची असेल तरी आम्ही जत पंचायत समितीचे सर्व कर्मचारी संघटनाचे प्रतिनिधी आम्ही अ, ग्रामसेवक युनियनला पाठिंबा देतोय आणि दत्ता साळेंच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभो आहोत. अ, कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा.
हम सब एक है, हम सब एक है. ग्रामसेवक युनियनचा, ग्रामसेवक युनियनचा.
सोमवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी साधारण दुपारी दोन वाजता सरपंचांचा मुलगा अन्नेश हेळवी व त्यांचा जावई या दोघांनी आमचे अण्णासाहेब दत्ता दत्ता साळे यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच नेहमी ते कामकाजात हस्तक्षेप करतात. शासनाचे सतरा जुलै दोन हजार सातचा जो जी आर आहे, कुठल्याही शासकीय पदाधिकाऱ्याच्या कामकाजामध्ये त्यांच्या नातेवाईकांनी जर हस्तक्षेप केला तर ती व्यक्ती अपात्र होते. ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकशे एकोणचाळीसचा एक नुसार तो अपात्र सरपंच झाला पाहिजे आणि त्या हेळवीवर अटकेची कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत उद्या उद्यापासून आम्ही कामबंद आंदोलन करणार आहे. आणि याचं लोन कांबळे साहेब बोलले त्याप्रमाणे तालुक्यात न राहता जिल्हा जिल्हाभर राज्यभर त्याची व्याप्ती होण्याचे होणार आहे. त्यामुळं त्यांना ताबडतोब प्रशासनानं दखल घेऊन त्याची चौकशी करून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे याची आम्ही मागणी करतो आणि त्याचा निषेध व्यक्त करतो.
हम सब एक है, हम सब एक है. कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा.